नाहीये.
जागेची ही मूळ मालक आहेत, ह्यांचीच घरं अपात्र आहेत.
अपात्र आम्हालाच करून ठेवलं.
म्हणजे हे मूळ मालक असताना ह्यांची घरं अपात्र.
आणि आमच्या बरोबर कुठलाही काही व्यवहार, काही कुठलं काही बोलणं काही झालेलं नाही. या लोकांनी म्हणजे सौर असं ढवळलेलं आहे. बिल्डर पाहिजे, बिल्डर म्हणतोय.
आता तुमच्या मागण्या काय आहेत? शेवट तुमची काय मागणी?
आमची मागणी अशी आहे की जी आमची समिती आहे, जी सावधान मागासवर्गीय समिती आहे, या समितीला आमच्या बापदाद्यांनी, आमच्या सभासदांनी निवडून दिलेलं आहे. त्यांनी आमची बाजू घेतली पाहिजे, त्यांनी बिल्डरची बाजू नाही घेतली पाहिजे.
नमस्कार, मी मोहिनी मोहिते, Pune 24 Taas या आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आपल्या भागामध्ये एसआरएचा प्रकल्प गंजपेठ 633 गंजपेठ या ठिकाणी होत आहे. तर काही ठिकाणी नागरिकांच्या त्या एसआरएच्या बाबतीत काही समस्या निर्माण झालेल्या आहेत, तर आपण लोकांशी बोलणार आहोत. तर आपल्यासोबत आहे निरंजन भाऊ, काय नेमका प्रॉब्लेम आहे?
एसआरएचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम पसरलेला आहे की बाबा जी प्रोसिजर असते ती फॉलो होत नाहीये. 3 क नंतर 3 ड मध्ये 2 प्रोसिजर आहेत. तुम्ही भाडं मान्यता घ्या, संक्रमण शिबिरमध्ये शिफ्ट करा, नंतर तुम्ही लोकांना सांगा की घरं खाली करा म्हणून. तर 21 तारखेला नोटीस जाहीर केली की बाबा तुम्ही घरं खाली करा 30 दिवसाच्या आत, नाहीतर तुम्हाला बळाचा वापर करून खाली केलं जाईल. असं आम्ही सीईओला सुद्धा भेटलो, सीईओ सुद्धा बिल्डरच्या बाजूने आहेत. सीईओ सुद्धा लावून धरतात की बिल्डरकडनंच सगळं बोलतायत.
पण नेमकी काय अडचण काय आहे?
अडचण आमची अशी आहे की आम्हाला 22 मजल्याची मान्यता नाहीये. आम्हाला 9-10 मजल्यापर्यंत तुम्ही केलं, आम्ही सगळे मान्य करू, त्याबद्दल आमचा काहीच दुमत नाही किंवा वाद नाहीये. एसआरए कडून आमचं फक्त एवढंच मागणं आहे.
काका, तुम्ही सांगा, तुम्ही तिथले रहिवासी आहात, काय नेमकी प्रॉब्लेम, काय समस्या आहे?
आम्ही मार्तंड थोरात. हा पुणे शहरातील एक सर्वात जुनी झोपडपट्टी आहे. जवळजवळ 40 वर्षापासून आमच्या इथं पक्क्या स्वरूपाची घरं बांधण्यासाठी आम्ही सोसायटी निर्माण केली, सावधान मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था. आणि 1983ला आमची गवणी घोषित झाली, महाराष्ट्र शासनाने अध्यादेश काढला आहे. आणि आमच्या काही पुढारी आहेत, राजकीय नेते, त्यांनी परस्पर आम्हाला विश्वासात न घेता 20 वर्ष कामकाज त्यांनी चालवलेलं आहे.
सावधान मागासवर्गीय
हा, जे पुढारी तिथले राजकीय नेते त्यांनी अंधारात ठेवून 20 वर्ष कामकाज चालवले आणि हेमंत नाईक नवरे बिल्डरची नेमणूक केली. त्याचा करारनामा 2013ला केलाय आणि पॉवर ऑफ अटर्नी सुद्धा 2013ला केलाय आणि जागा 2005ला मिळाली शासनाकडून 30 वर्षाच्या भाडेपट्ट्याने, बरोबर आहे. आणि आता हे बघा, जागा 2005ला मिळाली तर प्रकल्प कधी व्हायला पाहिजे? 1-2 वर्ष.
2025ला SRAच्या ताब्यात जागा आली. हेमंत नाईक नवरे बिल्डरनी आमच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेतले 20 वर्षापूर्वी की प्रशासकीय कामकाज जागेबाबतच आम्ही करू बिल्डरच्या मार्फत.
नेमकी फसवणूक तुमची कोणी केली आहे?
बिल्डर आहे, इथले पुढारी आहेत आणि SRAचे अधिकारी आहेत. सगळ्यांनी मिळून आमची फसवणूक संचालक बॉडी आहे. हे बघा, आमच्या ते ह्यांनी निवडून आलेत. आम्ही 600 पैकी 250 मतदान झालंय, 600 पैकी 250, आलं का लक्षात? 350 लोकांना मताचा अधिकारच नव्हता. बरं ठीक आहे, निवडून आलं. निवडून आल्यानंतर त्यांनी कुणाची बाजू मांडायची, लोकांची मांडायची का बिल्डरची मांडायची?
एकंदरीत किती लोकसंख्या आहे आपली त्या भागामध्ये?
हे बघा, जवळजवळ हा 650 घराचा हे प्रकल्प आहे, 650 घरांचा, बरोबर आहे. तर आता आमचा प्रश्न काय, 3 तर झाले गेले की 3 लावलंय आणि आम्हाला बळाचा पोलिसांचा वापर करून म्हणतात 1 महिन्याच्या आत तुम्ही घर खाली केलं पाहिजे. आमची हे बघा, पहिल्यांदा आम्हाला संक्रमण शिबिर म्हणजे त्यांची कॅम्पची व्यवस्था केली पाहिजे. घर भाडं आज त्यांनी 5,000 त्यांनीच मान्य केलंय. 5,000त घर 13-14 हजार कमीत कमी ह्याचं घर भाडं आहे.
कोणालाही मान्य नाही.
आमच्या लोकांनी म्हणजे आमची
काही मागण्या आहेत, तर तुम्ही काय सांगाल त्यावर?
ह्याच्यामध्ये 633 गंजपेठ हा प्रस्ताव SRAला सबमिट आहे, पण त्याच्यामध्ये काही नागरिकांचं असं मत आहे की हा प्रकल्प करताना आम्हाला विश्वासात घेतला नाही. आम्ही आमच्या ज्या अटी आहेत, काही ज्या SRAच्या नियम आहेत ते डावलून ह्या प्रकारे हा SRAचा प्रकल्प चालवलेला आहे. त्याला ह्यांचा सर्वांचा विरोध आहे. तर त्यांची सगळी कागदपत्र मी परवा बघितलेली आहेत आणि त्याच्यामध्ये नियमाला फाटा देऊन ज्या पद्धतीनं हा SRAचा प्रकल्प पुढे रेटण्याचं काम चाललं आहे त्याची सगळी कागदपत्र सविस्तर आता 1-2 दिवसात बघून मी मागच्या आठवड्यात त्यांची बैठक सर्वांची लावली होती, पण त्यांना तिथं काय मन समाधान नाही झालं. मग त्यांना त्यांच्या पद्धतीने किंवा नियमाला धरूनच त्यांना ज्या पद्धतीनं, तर परत एकदा मी सोमवारी मंगळवारी मी SRAच्या प्रमुखांना जाऊन भेटेल आणि यांची जे गारण आहे ते सांगून नियमात बसून यांच्या पद्धतीनं जे नागरिकांना सोयीचं होईल त्या पद्धतीनं घरं मिळली पाहिजे अशी यांची छोटीशी मागणी आणि तीच मागणी आता आम्ही पुढं यांच्यावर मी काम करतोय. आज सगळे मलाच भेटायला आले, पण आज कार्यक्रम होता ज्योतिबा फुलेंचा, त्याला मी आलो. त्यामुळे ह्याच भागात राहणारे सगळे नागरिक आहेत, मध्यवस्तीत राहणारे नागरिक आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबात असल्यामुळे मोठ्या इमारतीमध्ये तो मेंटेनन्स सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तर ती झोपडपट्टीची दुसरी झोपडपट्टी निर्माण होईल आणि त्याच्यामध्ये नागरिकांना सोय मिळणार नाही. अनेक SRA प्रकल्प झालेत आणि उंच उंच इमारती बांधल्यामुळे लिफ्ट बंद पडतायत, आरोग्याची सुविधा नाही, नागरिकांना बऱ्याच अडचणी येतात आणि ही जी सर्वसामान्य कुटुंबातले लोक त्यांना तो SRAचा मोठ्या इमारतीचा जो खर्च आहे तो पेलवणार नाही. ही आपण बाजू म्हणजे आम्ही बघितली पाहिजे.
पण बिल्डरकडून जी फसवणूक झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे त्याच्यावर काय म्हणतात?
नाही, आता जी फसवणूक झाली त्याचं पत्र मी परवा दिलं होतं, यांची बैठक बी लावली होती, पण त्यांच्या बैठकीचा आता वृत्तांत मी घेतो यांच्याकडनं. पण तरी का अजून काय अडचणी असेल तर 2 दिवसांनी परत भेटतो यांना घेऊन.
आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते मनोज आप्पा क्षीरसागर.
या प्रकल्पामध्ये ना ताई, खरं बघायला गेलं तर याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. आता हे या विषयात आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना पत्र दिलेलं आहे, अजितदादांना पत्र दिलेलं आहे. बर, बिल्डर जे 22 मजली ज्या सर्वे नंबरवरती बांधणार आहे म्हणतो त्या जागेवरती, त्या सर्वे नंबरवरती जागेचा आणि फिश मार्केटचं आरक्षण आहे. बरं, आम्ही वारंवार त्या खडके साहेबांना, संबंधित खडके साहेबांना सांगितलं, भेटून लेखी पत्र व्यवहार केलेले आहेत. जे आमचं हक्काचं घर आहे, पुनर्वसन म्हणजे काय की ह्या सर्व लोकांना ह्यांच्या मनासारखे, यांच्या इच्छेसारखं सगळं घरदार सुविधा मिळायला पाहिजे. त्याचा अर्थ असा नाहीये की बिल्डरच्या घशात जागा घालायची सगळे. आम्हाला 22 ते 26 मजल्यापर्यंत एका कोपऱ्यात बिल्डिंग बांधून देणार. बर, जागा आहे तिथं एक ना आमच्या झोपडपट्ट्या 7-8 मजल्याच्या एक 5-6 बिल्डिंग पण होतील एवढी जागा आहे. असं नाहीये की जागा नाहीये, पण संबंधित बिल्डर, संबंधित अधिकारी, अधिकाऱ्यांनी काय पोते भरून पैसे खाल्ले असतील म्हणून अधिकारी सुद्धा नियमाप्रमाणे काम करत नाही. आम्ही नियमाप्रमाणे सांगितलं अधिकाऱ्यांना की साहेब, नियमाप्रमाणे हा बिल्डर अपात्र होतोय, तुम्ही यांना अपात्र करा. आमचा SRA ला विरोध नाही, आमचा विरोध बिल्डरला आहे. पण संबंधित अधिकारी आमची कुठल्याही प्रकारची बाजू ऐकून घेत नाही आणि बिल्डरच्याच बाजूने बोलतो आणि आमच्या या सर्व लोकांना दमदाटी करतात. तुम्ही जर घरं खाली केले नाही तर आम्ही 30 दिवसात पोलीस बंदोबस्त घेऊन तुमची घरं तोडू, तुम्हाला घराबाहेर काढू. अशा प्रकारे बिल्डरचे काही लोक आहेत आणि संबंधित अधिकारी हे आमच्या सर्व नागरिकांना घाबरत आहे.
ज्यांची जागा आहे ना त्यांना सुद्धा घर पात्र नाही.
म्हणून जे जागेचे मालक आहेत यांना सुद्धा मूळ मुद्दा आहे, हे मालक आहेत यांना सुद्धा माहिती नाही की ह्यांचे नाव काढून या जागेवरती महाराष्ट्र शासन नाव आलं कसं, हे आज तक त्यांना माहिती नाही.
तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी राहताय आणि कसं त्याच्यामध्ये बदल झाले, तुम्हाला कधी कळाले या गोष्टी?
त्या गोष्टी म्हणजे आमच्या आजोबा पूजोबापासून आहे आमची जागा, तेव्हापासून. आता ते तर लोक नाहीये. आता आमची जी मोठी बहीण बघत होती त्याची पण जराचे म्हणजे ती आता नीट नीटकं त्याला चालता यायला नाही लागलं, थोडीशी त्याची तब्येत प्रकृती चांगली नाहीये. तर पण या लोकांनी पर कुणी आम्हाला काही सांगितलं नाही काय चाललंय यांचं प्रकरण काय. इथं फक्त आमच्या लोकांना डवळलेलं आहे, फक्त मालकांना.
काम सुरू झालेलं काय तुमचं SRAचं? काय काय
आमचं काही नाही, आमच्या लोकांना काही कल्पना नाही, काही कल्पना नाही आमच्या लोकांना.
म्हणजे प्रकल्प अजून सुरू झालेलाच नाही.
नाही झालेला आहे आतापर्यंत, कागदपत्रही कुठले आलेले नाहीये. आणि
जागेची ही मूळ मालक आहेत, ह्यांचेच घरं अपात्र आहेत.
हा पात्र आम्हालाच करून ठेवलेलं आहे लोकांनी.
म्हणजे हे मूळ मालक असताना ह्यांची घरं अपात्र.
आणि आमच्या बरोबर कुठलाही काही व्यवहार, काही कुठलं काही बोलणं काही झालेलं नाही. या लोकांनी म्हणजे सौर असं डवळलेलं आहे लोकांनी आमच्या लोकांना की मालक नाही. आम्ही तर म्हणतो या लोकांचं पण भलं होऊ द्या, आम्ही मालक असून ह्या लोकांना पण यांचा हक्क भेटू द्या, यांचे घरं पण यांच्या तिथं ठिकाणी राहू द्या आणि यांची जी मागणी हे पण पूर्ण करा ना तुम्ही. तुम्ही ह्या लोकांना सोडून का करताय? तर त्यांना असं नको की आम्ही पण नको आहे आणि हे लोक पण नको, जिथं म्हणजे हे काम करणारे लोक आहे, फक्त बिल्डर पाहिजे. बिल्डर म्हणतोय.
आता तुमच्या मागण्या काय आहेत? शेवट तुमची काय मागणी?
आमची मागणी अशी आहे की जी आमची समिती आहे, जी सावधान मागासवर्गीय समिती आहे, त्या समितीला आमच्या बापदाद्यांनी, आमच्या सभासदांनी निवडून दिलेलं आहे. त्यांनी आमची बाजू घेतली पाहिजे, त्यांनी बिल्डरची बाजू नाही घेतली पाहिजे. ते बिल्डरची बाजू घेऊन भांडतात. बघा, तिथे समितीचा अध्यक्ष, समितीचे हे पण आलेत, त्यांना विचारा, ते बिल्डरची बाजूने भांडतात, त्यांनी आमच्या बाजूने भांडलं पाहिजे. आमच्या मागण्या असे आहेत की आम्हाला 10 मजली ते 8 मजली बिल्डिंग पाहिजे, बिल्डरनी TDR घेऊन बाहेर निघला पाहिजे आणि आमचे जे नवीन नाव आहेत मुलांची, जे नवीन मुलं आहेत त्यांची घरं बसली पाहिजे, अपात्र घरं बसली पाहिजे. ही जमीन आमची 2.75 एकर किंवा 2 एकर अशी जमीन आहे. जास्त
काही बाहेरच्या लोकांची पण नावं आहेत का त्याच्यामध्ये?
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे, भरपूर जण आहेत, भरपूर जण. आम्ही आमच्याच लोकांनी आमच्या पाठीत म्हणजे आमच्या 633 मागासवर्गीय सावधान मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेच्या 17 सदस्यांनी आमच्या मुलाबाळांच्या पाठीत खंजीर ठोकलेला आहे. ते बिल्डरसाठी बिल्डरच्या बाजूने बोलतात. त्यांना निवेदन आहे माझं, तुम्ही बिल्डरची बाजू घेऊ नका, तुम्ही तळतळ घेऊ नका आमच्या लेकरा बाळांचा. 50 वर्ष राहायचं आमच्या लेकरा बाळांचा.
या ठिकाणी नागरिकांचा जो रोष आहे त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्यावर गंभीर आरोप केले जातात.
या नागरिकांचा जो गैरसमज, गोड गैरसमज केलेला आहे त्याचाच पर्दाफाश करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव राजेंद्र शंकर धडे, सावधान मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेचा संचालक आहे आणि याच माय माऊलींना आम्हाला निवडून दिलेला आहे. विशेषतः गेल्या 38 वर्षाचा लढा आहे हा. या लढ्यामध्ये ती जी वस्ती होती ती एक मुस्लिम समाजाची स्मशानभूमी होती. ती स्मशानभूमी असताना वॉचमॅन म्हणून आता जे ते हे
वॉचमॅन नाही, मालक आहेत ते आमचे.
वॉचमॅन म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. त्या काळामध्ये वॉचमॅन म्हणून ते काम करत होते. काम करत असताना त्यांनी हळूहळू लोकवस्ती करण्याचा, गरजूंना जागा देण्याचा हे केलं. त्यावेळेस त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मैती त्या ठिकाणी दफन होत होत्या.
त्या काळात लोकवस्ती वाढण्याचं कारण तेच कारणीभूत आहेत. त्या लोकांनी शासनाला किंवा कुठलाही शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्याला या गोष्टीची माहिती न देता स्वयंपूर्तीनं त्या ठिकाणी लोकवस्ती वाढवत गेले. लोकवस्ती वाढवत जात असताना लोकांनी त्यावेळेस 2 आणि 2 रुपये 2 रुपये 2 रुपये 2.5 रुपये भाडं देत होते.
ही जी व्यक्ती आली होती या ठिकाणी, ही व्यक्ती जी आली होती ह्यांचं नाव राजेंद्र शंकर दडे, हे राहायला आपल्या 633 मध्येच आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो हे बेकायदेशीर कसे आहेत मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. यांनी सहकार खात्याच्या नियमांचं उल्लंघन करून त्या ठिकाणी SRAचं जे इलेक्शन राबवलं ते बेकायदेशीर होतं. ते कसं बेकायदेशीर होतं मी तुम्हाला सांगतो. बेकायदेशीर असं होतं की 2023 ला त्यांनी इलेक्शन घेतलं आणि 2023 ला जे इलेक्शन घेतलं ते आमच्या मागणीनुसार, आमच्या पत्रव्यवहारानुसार त्यांनी इलेक्शन लावलं. दोन वेळा ह्यांचा जो चेअरमन आहे, चेअरमन ज्यांना बनवलेलं आहे, ह्यांचा जो चेअरमन आहे मारुती भगवान पाटोळे, ही व्यक्ती दोन वेळा स्वयंघोषित चेअरमन झालेली आहे. तिने कुठल्याही प्रकारचं इलेक्शन लावलं नाही, तिने कुणालाही विश्वासात घेतलं नाही. 2011 पासून ही व्यक्ती एकतर्फा व्यवहार करते. या व्यक्तीला कोणी, मला सांगा, या व्यक्तीला कोणी अधिकार दिला? बघा, हे बिल्डर ज्यावेळी संस्था रजिस्टर नव्हती, ज्यावेळी बिल्डर कुठल्या गोष्टी नव्हत्या, मला सांगा बिल्डरशी करार कुठल्या बेसवर केला तुम्ही?
कुठल्या बेसवर
2004 साली कसा काय केला? तुम्हाला राईट्स कोणी दिले? तुम्ही जर त्या सोसायटीचे चेअरमन नव्हते, तुम्ही कोणी नव्हते, तिथं सोसायटी स्थापन नव्हती, तर तुम्ही कुठल्या हेतूने त्या ठिकाणी तुम्ही बिल्डरशी व्यवहार केला?
दुसरी गोष्ट,
दुसरी गोष्ट, जे इलेक्शन राबवलं ना 2023 साली, तिथं 424च्या सभासद यादीनुसार म्हणजे 95च्या यादीनुसार त्यांनी मतदान घेण्यात आलं आणि मतदान घेतलं आणि त्याच्यावर बोगस मतांवर हे निवडून आले. त्या यादीमध्ये 424च्या यादीमध्ये 200 सभासद मयत होते, तब्बल 200 सभासद मयत होते आणि 224 लोकांवर यांनी इलेक्शन घेतलं आणि फसवून त्या ठिकाणी हे ह्याला गेलेले आहेत. लक्षात घ्या, म्हणजे पहिले तर हे बेकायदेशीर आहेत आणि दुसरे
आणि जे आता तुम्हाला बाईट देत होते ते, आणि आत्ताच्या संचालक बॉडीमध्ये 2-3 लोक आहेत, हे पहिले विरोधामध्ये होते, हे त्यांना शिव्या घालायचे चेअरमॅनला, आणि आज ते तिकडे कसे काय त्यांचे गोल झाले, ह्याचा प्रश्न त्यांनी पहिलं उत्तर दिलं पाहिजे. जे धडे आहेत, असे 2-3 लोक त्या संचालक बॉडीमध्ये जे म्हणतात ना की आम्ही खूप छान काम करतोय, हे आमच्यासोबत पहिले भांडायला होते, आज तिकडे कसे काय गेले? त्या बॉडीमधले आधी लोक त्यांच्या विरोधामध्ये होते. प्रत्येकाने पत्रक वाटून लोकांना जागृत केलं, स्वतःचे पैसे खाल्ले.
रिलॅक्स झाले.
तर आपण पाहिलं की बिल्डर आणि चेअरमॅनच्या संगनमताने एसआरएच्या स्कीम मध्ये हा घोटाळा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे नागरिकांचा रोष आपल्याला हा रस्त्यावर आज दिसत आहे. मी पुण्यावरून मोहिनी मोहिते, Pune 24 Taas.